नमो बुद्धाय, जय भीम. गेल्या अनेक दिवसापासून आपण तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितलेले उपदेश आणि महापुरुषांचे विचार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपण कवितांच्या माध्यमातून, लेखांच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा अल्पसा माझा प्रयत्न करत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत तथागत बुद्ध यांनी आपल्याला जी संगत लाभते त्या संगतीचं महत्त्व अतिशय चांगल्या प्रकारे पटवून दिलं आहे. याच्या अगोदर पंधरा वीस दिवसाखाली मी एक मार्गदर्शनात्मक एक व्हिडिओ टाकला होता की माणसाला लाभलेली मैत्री कशी असावी, माणसानं कोणाशी मैत्री कशी जोडावी आणि त्यामुळं आपल्या जीवनामध्ये काय बदल आणि काय होऊ शकतं या गोष्टीचं मार्गदर्शनपर असणारा लेख जो दैनिक सम्राटला आला होता तो लेख मी इथं आपल्यासमोर मित्र कसा असावा, चार प्रकारच्या मित्राचे वैशिष्ट्य गुण कसे असावेत हे मी मांडला होता. तो निश्चितच आपण एकदाचा ऐकावा. आज पण संगतीच्या बाबतीमध्ये तथागत बुद्धांनी जे मार्गदर्शन केलं आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नीट लक्षपूर्वक एक एक शब्द त्याचा महत्त्वाचा आहे आणि हा जो त्यांनी संदेश दिलेला आहे तो मी या ग्रंथामधून घेतला आहे. तथागत बुद्ध आणि त्यांचा बुद्ध आणि त्यांचा धम्म हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जो धम्मग्रंथ आहे त्या धम्मग्रंथामधून हा मी इथं आशय घेतलेला आहे. तर बुद्ध असं म्हणतात की एकमेकाला माणसाची जी संगती लाभत असते त्या संगतीचा माणसानं कुठंतरी विचार केला पाहिजे. म्हणून बुद्ध असं म्हणतात की एखाद्या मनुष्याला जर आयुष्यभर सत्संगती लाभलेली आहे तरीही ज्याप्रमाणे पळीला वरणात कितीही ढवळले तरीसुद्धा त्या पळीला त्या वरणाची चव कळत नाही. आणि म्हणून बुद्धाने एक उपमा दिली आहे की एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीच्या सोबत त्याच्या सहवासामध्ये चोवीस तास आहे, तो व्यक्ती सद्गुणी आहे, सदाचारी आहे, शीलवान आहे, गुणवान आहे, पण त्याच्यासमोरच्या त्याच्यासोबतच्या व्यक्तीला त्याची जी पारख आहे ती करता येत नाही. म्हणून अशा व्यक्तीला तथागत बुद्धांनी असं म्हणलेलं आहे की एखादा व्यक्ती कितीही अशा प्रकारचा जरी असेल तरी समोरच्या व्यक्तीला जर त्याची किंमत कळत नसेल, त्याच्या सदाचाराची किंमत कळत नसेल, तर तो व्यक्ती म्हणजे एखाद्या पळीसारखा आहे.
सांगण्याचा उद्देश म्हणजे, आणि ती पळी एखादी आपण खूप छान वरण केलेलं आहे, त्या वरणामध्ये ती पळी आपण दिवसभर ढवळली, चोवीस तास जरी ढवळली तरी त्या पळीला जी आहे त्या वरणाची चव कळत नाही. म्हणून तशा माणसाला त्या सदाचाराची किंमत कळत नाही. पण याच विरोधामध्ये तथागत बुद्ध असं म्हणतात, मात्र एखाद्या व्यक्तीच्या सहवासामध्ये पळभर जरी आला, क्षणभर जरी एखादा शील सदाचारी सद्गुणी व्यक्ती एखाद्या व्यक्तीच्या सहवासामध्ये क्षणभर जरी आला तरी जो सुज्ञ आहे, जो ज्ञानी आहे, ज्याला खरोखर पारख आहे, तो मात्र अशा सद्गुणी आणि सदाचारी शीलवान व्यक्तीची पारख असा करतो की ज्याप्रमाणे त्या वरणाचा एक थेंब आपल्या हातावर घेऊन त्याची चव पाहतो. आणि त्या अशी उपमा तथागत बुद्धांनी दिली आहे की दोन माणसामधला फरक बुद्धांनी असा इथं आपल्याला सांगितला आहे. आणि म्हणून बुद्ध असं म्हणतात की एखाद्या मनुष्याला आयुष्यभर सत्संगती जरी लाभली, ज्याप्रमाणे पळीला वरणात कितीही ढवळले तरीही त्याला एखाद्या व्यक्तीला वरणाची चव, त्या आमटीची चव कळत नाही व त्याला लाभलेल्या सत्संगतीचे सत्यही त्याला समजत नाही. मात्र बुद्धिमान व्यक्ती जो आहे, जो बुद्धिमान माणूस आहे, त्या बुद्धिमान माणसाला त्या शील सदाचाऱ्या माणसाचा क्षणभर जरी सहवास लाभला तरीसुद्धा ज्याप्रमाणे जिभेला आमटीची चव कळते त्याप्रमाणे तात्काळ त्याला त्या माणसाच्या शील सदाचाराची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून तथागत बुद्धांनी सांगितलेला हा जो संदेश आहे अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्या सर्वांना ती पारख करता आली पाहिजे. आपण पळीसारखं नाही तर आमटीच्या एका थेंबासारखं आपण बनलं पाहिजे. आपल्याला लाभलेली सत्संगती आपण ओळखली पाहिजे आणि अशा माणसाला आपण आपल्या आयुष्यातून कधीही गमावण्याची चूक आपण करता कामा नये. इतका संदेश आपल्या सर्वांच्या ध्यानी असावा. नमो बुद्धाय. जय भीम, जय बुद्ध.